नमस्कार आणि आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. राजमाता जिजाऊ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, श्रीरामपूर पुसद, रजिस्टर नंबर 686, उमरखेड शाखेचा उद्घाटन समारंभ. उमरखेड येथील बँक ऑफ महाराष्ट्राच्या खाली रविवार दिनांक 27 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता उद्घाटन सोहळा आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार किसनराव वानखेडे, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार किरणराव सरनाईक, प्रमुख अतिथी माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, माजी आमदार उत्तमराव इंगळे, माजी आमदार विजयराव खडसे, माजी आमदार राजेंद्र नजरधने, माजी आमदार नामदेवराव ससाने प्रमुख पाहुणे म्हणून अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे मार्गदर्शक ॲडव्होकेट रमेश पाटील, प्राध्यापक महादेव गावंडे. या कार्यक्रमाचे निमंत्रक सौ वर्षाताई रमेश पाटील अध्यक्ष, सौ दुर्गाताई महादेव गावंडे उपाध्यक्ष, प्रशांत वानखेडे मुख्य कार्यकारी अधिकारी व समस्त संचालक मंडळ.
नमस्कार, मी प्राध्यापक महादेव सखाराम गावंडे, श्रीरामपूर पुसद. आमची एक राजमाता जिजाऊ महिला नागरी सहकारी पतसंस्था श्रीरामपूर या शाखेची आपल्या उमरखेडमध्ये दिनांक 27/7/2025ला आपल्या सेवेमध्ये सुरू करीत आहोत. या पतसंस्थेच्या उद्घाटन प्रसंगी उद्घाटक म्हणून आपल्या उमरखेड विधानसभेचे आमदार माननीय किसनरावजी वानखेडे, कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार श्री किसनरावजी सरनाईक, त्याचबरोबर प्रमुख अतिथी म्हणून आपल्या उमरखेड विधानसभेचे माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, माजी आमदार उत्तमरावजी इंगळे, माजी आमदार विजयराव खडसे, माजी आमदार राजेंद्रजी नजरधने, त्याचबरोबर माजी आमदार नामदेवरावजी ससाने हे प्रमुख म्हणून उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या सर्वांचे परिचित असलेले माननीय ॲडव्होकेट आशिष भाऊ देशमुख, सदस्य, बार कौन्सिल ऑफ इंडिया पुसद, त्याचबरोबर माननीय शरद भाऊ मैंद, अध्यक्ष पुसद अर्बन बँक पुसद, माननीय ॲडव्होकेट सौ मोहिनीताई इंद्रनील नाईक, अध्यक्ष नाईक फाउंडेशन पुसद, माननीय श्री नितीन भाऊ मुतळा भुतडा, जिल्हा समन्वयक भाजप, माननीय श्री तातूभाऊ देशमुख, सरचिटणीस काँग्रेस पक्ष, माननीय श्री रामभाऊ देवसरकर, अध्यक्ष, गोशी गावंडे महाविद्यालय उमरखेड, माननीय श्री साहेबराव कांबळे काँग्रेस पार्टी, माननीय डॉक्टर श्री विजयराव माने, कृषी अधिष्ठाता, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय यवतमाळ, माननीय श्री राजूदासजी जाधव, जिल्हा अध्यक्ष, शिवसेना शिंदेगट यवतमाळ, माननीय प्राध्यापक शिवाजी राठोड, विभागीय अध्यक्ष, जिल्हा मध्यवर्ती बँक यवतमाळ, माननीय श्री अनिरुद्ध पाटील चोंडीकर, अध्यक्ष, शिवाजी शिक्षण संस्था पुसद, माननीय डॉक्टर अंकुश भाऊ देवसरकर, सेवा संचालक, भगवती मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल नांदेड, माननीय चित्तकरावजी कदम, माजी जिल्हा परिषद सदस्य, माननीय सेवानिवृत्त प्राचार्य वीणा कदम, माननीय ॲडव्होकेट संतोष भाऊ जैन, माननीय सुरेंद्र भाऊ कोडगिरवार, माननीय श्री हनुमंतराव गायकवाड, DYSP Umarkhed, माननीय श्री SP मुळे, उपविभागीय अधिकारी उमरखेड, माननीय श्री नानासाहेब चव्हाण, जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था यवतमाळ, माननीय श्री पौरकर साहेब, सहाय्यक निबंधक अधिकारी उमरखेड, माननीय श्री कदमसाहेब, सहकार अधिकारी उमरखेड, माननीय श्री केशवराव मस्के, सहाय्यक निबंधक अधिकारी पुसद, माननीय डॉक्टर संगीताताई शिंदे, अध्यक्ष, शिक्षण संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्य, माननीय श्री रामकिशन मारुती डुकरे, शाखा प्रबंधक, बँक ऑफ इंडिया उमरखेड, हे सर्व प्रमुख पाहुणे म्हणून या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहणार आहे. तरी आपण सर्व उमरखेडवासियांनी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहावे. कार्यक्रमाचे जे स्थळ आहे, बँक ऑफ महाराष्ट्र शाखेच्या खाली, पुसद रोड, उमरखेड या ठिकाणी सकाळी 11 वाजता राजमाता जिजाऊ नागरी सहकारी पतसंस्था श्रीरामपूर शाखा उमरखेड या शाखेचा उद्घाटन समारंभ ठीक 11 वाजता होणार आहे. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावे ही संस्थेच्या वतीने मी आग्रहाची विनंती करतो. आणि दिनांक त्या दिवशी म्हणजे 27/7/25ला रविवार हा दिवस येत असल्यामुळे जवळपास बहुतांश आपल्या सर्वांना सुट्टीचा दिवस असतो, तरी आपण कृपया या ठिकाणी आवर्जून कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे अशी संस्थेच्या वतीने विनंती करतो. त्याचबरोबर राजमाता जिजाऊ नागरी सहकारी पतसंस्थेचे जे काही वैशिष्ट्य आहे, आजपर्यंत मुख्य शाखेला असलेल्या 35 कोटीच्या ठेवी आपल्या सर्वांच्या सहकार्याने त्या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहे. त्याचबरोबर बँकेच्या ज्या काही सुविधा आहेत त्या सुविधा, मासिक उत्पन्न ठेव योजना, त्याचबरोबर होम बँकिंग ठेव योजना, म्हणजे जे वृद्ध सेवानिवृत्त कर्मचारी असतात किंवा जे वृद्ध आहेत अशा सर्व ग्राहकांसाठी होम बँकिंग सुविधा राजमाता जिजाऊ नागरी पतसंस्थेने सुरू केलेली आहे. म्हणजे विड्रॉलसाठी आपल्याला बँकेमध्ये येण्याची आवश्यकता नाही अथवा इतर कोणत्याही बँकिंग कार्यासाठी आपल्याला बँकेमध्ये येण्याची आवश्यकता नाही. बँक आपल्या घरी येईल अशी होम बँकिंग सुविधा आपल्या उमरखेडमध्ये आम्ही प्रथमतः सुरू करीत आहोत. त्याचबरोबर ठेवीवर व्याजदर जो आहे ज्येष्ठ नागरिकासाठी 10% आणि सर्वसामान्यासाठी 9% हा व्याजदर या पतसंस्थेने ठेवलेला आहे. त्याचबरोबर कर्जाची सुविधा सुद्धा या ठिकाणी तारण कर्ज, सोने तारण कर्ज, कर्मचाऱ्यांना विशेषतः शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांना आकस्मिक म्हणून आम्ही तात्काळ 25,000 रुपये कर्ज तात्काळ म्हणून त्यांना या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देतो. त्याचबरोबर सोने तारण कर्ज सुद्धा ही सुविधा आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच इतरही बऱ्याचशा सुविधा पतसंस्थेने नागरिकांच्या सेवेमध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तरी आपण या ठिकाणी या सेवेचा लाभ घ्यावा आणि इतर माहितीसाठी संपर्क पतसंस्थेमध्ये साधावे अशी मी आपल्याला संस्थेकडून आग्रहाची विनंती करतो.